स्लिपा वाटण्याहून पश्चिम नाशिकमध्ये ठाकरे गट आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली होती. या पार्श्वभूमीवर उमेदवार सुधाकर बडगुजर यांनी भाजपच्या लोकांवर गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी अंबड पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलं.
लोकशाही पद्धतीने निवडणूक व्हावी यासाठी प्रयत्न केले पाहिजे, पण पोलीस प्रशासनाची भूमिका सत्ताधारी पक्षाला मदत करण्याची दिसते. त्याचे कारण आम्ही 15 दिवसापासून शोधतो आहे. त्यांनी ज्याच्यावरती NC नाही त्याला सुद्धा तडीपारीची नोटीस काढली. आमच्या रॅलीमध्ये, आमच्या प्रचारामध्ये जर कोणी ॲक्टिव्ह कार्यकर्ता असेल तर त्याला बाजूला घ्यायचं, त्याला पोलीस स्टेशनला बोलवायचं, त्याला दम द्यायचा, त्याला बडगुजरांबरोबर फिरायचं नाही, अशा प्रकारच्या सूचना द्यायच्या. हे सातत्याने 15 दिवसापासून माझ्या कानावर येत होतं. आज तर त्यांनी हाईट केली. आज पूर्वनियोजित कट असेल कदाचित. आज तर BLA, booth level agent, हा निवडणूक आयोगाचा एक घटक असतो, रजिस्टर्ड बूथ लेवल एजंट होता, त्याच्यावरती हल्ला हा एका नगरसेवकाने त्या ठिकाणी केला आणि पुन्हा उलट्या बॉम्बा चोराच्या इथे येऊन पोलीस स्टेशनला येऊन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी केली. मला असं वाटतं चुकीचे गुन्हे दाखल करणं हे पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी असलेलं फुटेज, CCTV footage जर चेक केलं असतं तर ही प्रक्रिया झाली नसती. तर आत्ता मी त्यांना मागणी केली की आमच्यावर तुम्ही जसे गुन्हे दाखल केले, काही कारण नसताना चुकीचे गुन्हे दाखल केले, तर समोरच्यांनी तर आर्म ॲक्ट म्हणजे उलट्या बंदुकीने डोक्यात मारलेली आणि रक्तबंबाळ झालेला आहे. ती जखम जवळजवळ 1 इंच 1.5 इंच जखम आहे. असं असताना तुम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले नाही तर ही चुकीचं आहे. आम्ही म्हणून या ठिकाणी न्याय मिळवण्यासाठी जोपर्यंत निवडणूक आयोगाचा प्रतिनिधी येत नाही, निर्णय अधिकारी येत नाही, तोपर्यंत ठिय्या आंदोलन आम्ही सोडणार नाही अशी आम्ही भूमिका घेतली होती. पण पोलीस प्रशासनाने आमचं म्हणणं ऐकल्यानंतर त्यांनी ते गुन्हे दाखल केले. त्यामुळे समाधान झाल्यामुळे आजचं ठिय्या आंदोलन रद्द केलं. पण वेळोवेळी असे आंदोलन करण्याची पाळी निश्चितपणाने येऊ नये अशी
गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर बडगुजर यांनी आंदोलन मागे घेतलं. यावेळी सुनील जगताप आणि समर्थक उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.